नमस्कार, मी Tulsidas Bhoite. Pudhari news open forum open फोरमच्या या भागात आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड. आव्हाडजी, नेमकं महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न, कारण जितेंद्र आव्हाड म्हटलं की आक्रमकता, जितेंद्र आव्हाड म्हटलं की बेधडकपणे बोलणं, मात्र गेले काही दिवस आव्हाड तसे आक्रमक दिसत नाहीयेत, बोलताना दिसत नाहीयेत, असा एक आक्षेप ऐकायला मिळतोय. नेमकं असं काय घडलंय?
मी बोलतो तो दररोजच, आणि काय विषय असेल तर बोलावं ना, उगाच काय दररोज.
नाही, दररोज बोलण्याची एक टीव्हीवरची पद्धत आहे. रोज सकाळी म्हणजे अगदी विरोधक एकमेकांना हिनवताना दिसतात की रोज सकाळचा भोंगा वाजला, तसं बोलावं अशी अपेक्षा नाही. मात्र जे काही महाराष्ट्रात घडतंय त्याबद्दल रोखठोकपणे बोलणारे जितेंद्र आव्हाड तेवढे बोलताना दिसत नाहीत, हा तर आहेच ना आक्षेप.
तुम्ही पहिले दिसताय सगळं बोलणारे. अजित पवारांची दहशत जी महाराष्ट्रात होती आणि ज्या पद्धतीने लोकांना ते अपमानित करायचे, त्याच्या विरोधात पहिल्यांदा बॉम्ब कोणी टाकला? एकंदरीत त्यांचं पक्षाला त्यांनी कसं अडचणीत आणत गेले ते, आणि त्यांची भूमिका काय होती शरद पवारांविषयी, हे सगळं महाराष्ट्रासमोर कोणी आणलं?
म्हणजे आव्हाड अजूनही तसेच आक्रमक आहेत.
आणि जो एक प्रकारचा दहशतवाद होता तो संपवून टाकला.
संपलाय असं वाटतं, कारण आज सुद्धा.
त्यांच्यासमोर कोणाची बोलायची हिंमतच नसायची, हिंमत नाही.
परंतु आता तुम्ही म्हणाला दहशतवाद होता तो संपवला. अजित पवार आता सुद्धा बोलताना दिसतात. आता जे घडलंय की बारामतीत त्याने स्पष्टपणे सांगितलेलं आहे, बजावलेलं आहे.
ते बोलणारच नाही, त्याचा मूळ स्वभावात आहे.
अजित पवारांनी नवं जे म्हटलेलं आहे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं शरद पवार अगदी भावनिक राजकारण कसे करत आले. अमेरिकन मीडिया येतो, त्याच्यासमोर फॅमिली फोटो सेशन, त्यांनी विचारलं की तुम्हाला असं कधी दिसलेलं का की हे पायाशी बसलेत, ते पायाशी बसलेत, कुटुंब कसं एक आहे ते दाखवण्याचा प्रयत्न शरद पवारांना कुठेतरी संशयाचा भोवऱ्यात उभं करण्याचा प्रयत्न सुद्धा अजित पवारांनी केलेला दिसतोय, स्पष्टपणे सांगायचं तर.
अमेरिकेचा मीडिया शरद पवारांना शोधत बारामतीत येतो, हे कौतुकास्पद आहे. ह्यांना काय माहीत अमेरिकेचा मीडिया काय आहे, ह्यांना काय माहीत वॉशिंग्टन पोस्टचं इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स किती आहे, ह्यांना काय माहीत न्यूयॉर्क टाइम्सची आलेली बातमी सगळी जगात वाचली जाते, ह्यांना काय माहीत की अल जझीरा चॅनल किती ल किती कोटी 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 लोक बघतात, ह्यांना काय माहिती आहे?
आणि शरद पवार असं पर्सनॅलिटी ह्याची काही नवीन ओळख करून द्यायची नाही ना जगाला.
नसेल माहीत त्यांना अमेरिकन मीडिया, मात्र त्यांनी जो आरोप केलाय, अजित पवार सातत्यानं हे मानतात आहे की शरद पवार बारामती आपल्या हाती राखण्यासाठी भावनिक राजकारण करतात आहे. त्यांनी आज असंही म्हटलंय की शरद पवार या पुढच्या टप्प्यात जे कर-, करतील, त्यांनी नाव घेतलं नाही, मात्र ते बोलतील लोक येतील तुमच्यासमोर डोळ्यात पाणी सुद्धा आणतील, तुम्ही सावध राहा.
डोळ्यात पाणी कोणी आणलं बारामतीत पहिल्यांदा? हे बारामतीकरांनी बघितलं आणि डोळ्यात पाणी आलं आणि मान वळवल्यावर चेहऱ्यावर हास्य होतं. हे बघितलं ना मीडियामध्ये सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि शरद पवारांना अश्रू येत नाहीत अशातला काही भाग नाही. तुम्हाला हृदय नाही पण त्यांना हृदय आहे. तुम्ही ज्या पद्धतीने त्यांना वा त्यांच्याशी वागलात, तुमच्या सगळ्या सवंगड्यांनी ज्या काही पद शब्दांचा वर्षाव केला त्यांच्यावरती की ते कसे डिक्टेटर आहेत आणि कसं मनमानी बघतात, ते कोणाला कधीच किंमत देत नाही, ते पक्ष एक हाती चालवत होते, ते एक हाती चालवत होते म्हणूनच तुम्हाला इतकं सगळं मिळालं. शरद पवार होते म्हणून अजित पवार इतके वेळा उपमुख्यमंत्री झाले, नाही तर काय राहिलं असतं तुमच्याकडे? काय तुम्हीच एकटे म्हणजे त्या पोस्टला योग्य होतात का, बाकीचे कोणी नव्हते? हे शरद पवारांचं तुमच्याविषयी असलेलं विशेष प्रेम कारणीभूत ठरलं, पण त्या प्रेमाच्या बदल्यात तुम्ही त्यांना काय दिलं? अश्रू येणार ना त्यांच्या डोळ्यात? अजून तरी आलेले नाहीत, अजून ते हतबल कधी दिसलेले नाहीत आणि दिसणारही नाहीत. अरे तुम्ही म्हणजे त्या बारामती मतदारसंघात आजपर्यंत जे खिळीमिळीचं वातावरण होतं, आता गँगस्टर्सचे फोन यायला लागले, गँगस्टर्सचे.
जितेंद्रजी, एक मुद्दा की तुम्ही म्हणताय शरद पवार हतबल झालेले नाही आहेत, त्यांच्या डोळ्यात अजून तरी आसू आलेले नाही आहेत, मात्र दुसरीकडे अजित पवार समर्थक असं सांगतात, असं काय घडलंय मग की जे शरद पवार फक्त सांगता सभेसाठी यायचे ते मात्र आता खास लक्ष देतात आहे, विशेष लक्ष देतात आहे बारामतीवर. कुठेतरी एक भीती वाटते की भाजप, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची शक्ती.
भीत असं आहे, सभा सभा घेणं हे काही भीती वाटणं नाही आहे. असं आहे की सभा घेणं हे काही भीती वाटणं नाही आहे. या पाकिटमारांनी, या चोरांनी, या दरोडेखोरांनी निशाणी चोरून नेली आहे, ती निशाणी लोकांपर्यंत पोचवायची आहे. हे घड्याळ शरद पवारांनी लोकांपर्यंत पोचवलं, अजित पवारांनी नाही.
तेव्हा निशाणी पोचवायला किती वेळ लागतो ते आम्हाला माहिती आहे. हे आयत्या बिळावरचे नागोबा आहेत. एवढे कर्तृत्ववान, एवढे लोकप्रिय, एवढे सर्वज्ञानी नेते बरोबर होते, तर नवीन निशाणी घ्यायची होती आणि सांगायला पाहिजे होतं की आम्हाला ही निशाणी नको आणि पक्षाचं नावही नको, आम्ही घेऊ नवीन नाव, घेऊ नवीन पक्ष, घेऊ नवीन निशाणी आणि जाऊ मैदानात. तेव्हा कशाला पाकिट मारलं? म्हणजे पाकिट मार म्हणजे माहिती आहे ना, बॉम्बे ठा विटी विटीला जाणाऱ्या ट्रेनमध्ये पटकन घड्याळ काढून घेतात की इथनं पटकन म्हणजे पाकिट मारून घेतात. पण तो पाकिट मार कधी ना कधी तो घड्याळ चोरणारा कधी कधी ना ते पकडला जातोच. आणि म्हणून तर मी यांना पाकिट मार दरोडेखोर म्हणतो. यांनी पक्षावरच दरोडा घातला.
तुम्ही एकीकडे म्हणताय की त्यांनी पक्षावर दरोडा दरोडा घातला, संस्था उभारण्याबद्दलचा एक नवा वाद सुरू केला गेला आहे की सर्वच जर शरद पवारांनी केलं तर आम्ही काय केलं, आम्ही काय संस्था उभारल्या नाहीत का, आम्ही काय बारामतीचा विकास केला नाही का, असा खडा सवाल अजित पवारांनी विचारलाय, जाहीररित्या विचारलाय.
हो बरोबर आहे ना, तुम्ही केलं ह्याचा इन्कार कोणीच केलं नाही, पण शरद पवार यांनी काहीच नाही केलं हे जे तुमच्या म्हणण्याचे हे हेतू शब्दातनं दिसतात ह्याच्यावरती आमचा आक्षेप आहे ना. शरद पवारांनी नांगरून ठेवलेले जमिनी तुमच्या ताब्यात दिली ना.
जे काही सध्या महाराष्ट्रात चाललेलं आहे जितेंद्रजी, ज्या पद्धतीनं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोदींची आज नांदेडमध्ये परभणीत सभा झाल्या, पाच सभा झाल्या आतापर्यंत महाराष्ट्रात, दुसऱ्या फेरीचं अजून मतदान बाकी आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह सुद्धा खास लक्ष देतात आहे, त्यांचे सुद्धा झंझावाती प्रचार दौरे आहेत, त्यात महाराष्ट्रावर लक्ष दिसतंय. कुठेतरी असं वाटतंय का काहीही करायचं परंतु भाजपचं मिशन फोर्टी फाय महाराष्ट्रात भाजपलाच पुढे न्यायचं या अजेंड्यावर भाजपचे हे दोन्ही मोठे नेते काम करतात आहे. देशाच्या सत्तेतले दोन मोठे, ज्यांना महाशक्तीही म्हटलं जातं, त्यांच्या एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांकडून ते महाराष्ट्रातच पूर्ण फोकस करून आहे, काही करून महाराष्ट्र जिंकायचाच हाच त्यांचं एक मिशन दिसतंय.
ते मिशन असेलही, मला काय माहीत नाही त्याच्याबद्दल, पण पंतप्रधान जास्त वेळा एका राज्यात गेले तर याचा अर्थ दुसरा निघतो की ते राज्य त्यांच्या हातातनं जातंय असं भीती वाटायला लागल्यानंतरच माणूस इतक्या फेऱ्या मारतो. दोन हजार चौदाचीही लाट आपण बघितलेली आहे, आपण दोन हजार एकोणीसचंही वातावरण बघितलंय आणि आपण आजचंही वातावरण बघतोय. लोकांमधली अस्वस्थता दिसत नाही असं कोणीच म्हणू शकत नाही. बेरोजगारीच्या प्रश्नावर लोक अस्वस्थ आहेत, महागाईच्या प्रश्नावरती लोक अस्वस्थ आहेत. इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये ब्रायबरीला ऑफिशियल म्हणजे कायदेशीर मान्यता देण्याचं जे काम झालंय त्याच्याबद्दल लोक नाराज आहेत.
चीनमधनं होणारं अतिक्रमण आणि आपली जाणारी जमीन ह्याच्याबद्दल काहीच भूमिका न घेणाऱ्या केंद्र सरकारच्या एकंदर राजकारणाविषयी लोकांचा आक्षेप आहे. तीनशे सत्तरावं कलम काढून काश्मीरमध्ये निवडणुका, काश्मीरमध्ये शांतता, काय झालं याच्यावर उत्तर मिळत नाही आहे.
एक कळत नाही मात्र तुम्ही जे मुद्दे सांगताय सामान्यांच्या हिताचे मुद्दे आहेत, त्यातही निवडणूक रोख्यांसारखा मुद्दा सरळ सरळ खूप काही दिसतंय, सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडता येईल असंही दिसतंय. मात्र विरोधी पक्ष निवडणूक रोख्यांच्या मुद्द्यावर सत्ताधारी पक्षावर, भाजपवर तुटून पडताना दिसत नाही. नेमकं काय याचं रहस्य मात्र लोकांना उमगत नाही. यावेळी तर माध्यमांनी सुद्धा बातम्या दाखवलेल्या आहेत, असं नाहीये की निवडणूक रोख्यांचा विषय माध्यमांनी दाबलाय त्यामुळे विरोधकांचं म्हणणं समोर जात नाहीये.
हे बघा, मी प्रत्येक मुलाखतीत, म्हणजे माझा कदाचित आवाज एवढा मोठा नसेल, पण माझ्या क्षीण आवाजात का होईना मी निवडणूक रोख्यांविषयी बोलतोच. चंदा दो धंदा लो, चंदा दो धंदा लो, चंदा दो धंदा लो. अहो, त्यांनी जे काही केलंय ना, रेमडेसिवीर या इंजेक्शनमुळे आजही लोक हार्ट अटॅकनी मरतायत. आजही कित्येक लोकांच्या कमरेचं हाड रिप्लेसमेंटला जात आहे. ते रेमडेसिवीर वापरू नका असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सांगितलं होतं, आपण मान्य नाही केलं. अनेक हॉस्पिटल्समधनं कळवण्यात आलं होतं की झेडएस कॅडिलानी मॅन्युफॅक्चर केलेलं रेमडेसिवीरमध्ये बॅक्टेरिया आहे, फंगस आहे, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि पूर्ण कोविड कोविड काळात अनेक कोट्यांनी कोटी रेमडेसिवीर विकले गेले. गुजरात एफ डी एनी त्याला परमिशन देऊन टाकली. आणि नंतर कळलं की अनेक मृत्यू जबाबदार असलेल्या रेमडेसिवीरच्या कंपनीनी आपल्याला पंच्याऐंशी कोटी रुपये दिले होते. म्हणजे ह्या मृत्यूला जबाबदार कोण आहे? इलेक्टोरल बॉन्ड्स घेणारा पक्ष. हजार हजार म्हणजे ज्या कंपनीचा प्रॉफिट दोनशे रुपये नाही ते चारशे कोटी रुपये देतात. कसे काय देतात? म्हणजे जर सुप्रीम कोर्टाने हस्तक्षेप करून हे थांबवलं नसतं तर म्हणजे भ्रष्टाचाराच्या सगळ्या मर्यादा पार झाल्या असत्या. आणि तुम्ही जर म्हणजे ते आता म्हणतात की मी आम्हीच ते ट्रान्सपरंट करून ठेवलं होतं. सुप्रीम कोर्टामध्ये तुषार मेहता यांनी लिहून दिलं आहे की तुम्ही don't ask us to open the electoral bonds, it will create commotion in the nation. म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स उघड झाले तर देशामध्ये हाहाकार माजेल. असं काय हाहाकार माजणार होता? असं काय त्याच्यात गुपित होतं?
मग तुम्ही सात दिवसाची मुदत घेतली, त्याच्यानंतर परत मुदत मागायला आले तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं अजिबात नाही, पुढच्या चोवीस तासात सगळं हजर करा. त्याच्यानंतर पण तुमचे प्रयत्न झाले, तुम्ही एस बी आयनी नंतर हरीश साळवेंना आणलं लंडनहून. काय गरज होती एवढी? जर तुम्हाला त्याच्यात चोरी किंवा काही दिसतच नव्हतं तर सांगायचं होतं. आम्ही रामाला मानणारी माणसं आहोत, कुठलीही अग्निपरीक्षा द्यायला तयार आहोत. हे घ्या एस बी आयचे सगळे कागदपत्र आणि शोधा याच्यात चोऱ्या. तुम्ही तुमचा प्रॉब्लेम काय माहितीये का या पक्षाचा? हा पक्ष सगळं लपवायला जातो आणि लोक लपवलेली गोष्ट असली की ती सूक्ष्मपणाने बघतात की ह्याच्यात चोरी आहे. आता व्हीव्हीपॅट, तुम्ही जर एवढे कॉन्फिडंट आहात की आम्हाला शंभर टक्के हे मिळणार, शंभर टक्के ते मिळणार, तर लोक काय म्हणतात, ठीक आहे ना व्हीव्हीपॅट मोजा ना, मग तुम्ही त्याला का अडवून ठेवताय? त्याच्यातनं संशय तयार होतो ना की तुम्ही व्हीव्हीपॅट मोजू देत नाही म्हणजे तुम्ही मशीन मॅनेज करता.
आज मिलिंद देवरा असं म्हटलेत, त्यांचं म्हणणं असं आहे की ठाकरेंची शिवसेना, उद्धव ठाकरे हे दलित विरोधी आहेत. वर्षा गायकवाड मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा, त्यांना उमेदवारी द्यायची नाही असं त्यांनी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना सांगितलं उद्धव ठाकरेंनी, कारण त्या मतदारसंघात जर वर्षा गायकवाडांना उमेदवारी दिली तर त्या दलित आहेत, त्यामुळे त्यांना इतर समाजांची साथ मिळणार नाही. तसंच दुसरा एक आरोप झाला आहे शिंदेच्याच शिवसेनेकडून, तो म्हणजे ठाकरेंची शिवसेना, ठाकरे हे हिंदुत्व विरोधी आहेत. त्या पक्षाबरोबर तुमची आघाडी आहे सध्या.
ठाकरे स्वतःच म्हणतात की माझं हिंदुत्व काय हे शेंडी आणि जानव्याचं नाही आहे, त्यांचं हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व आहे. आणि प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व काय होतं हे ज्यांना महाराष्ट्राची ओळख आहे त्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मिलिंद देवराबद्दल मी फार बोलू इच्छित नाही. ज्या माणसाचे वडील सर्वात जास्त वेळ काँग्रेसचे अध्यक्ष होते, ज्या वडिलांचे ज्या माणसाचे वडील हे इंदिरा गांधींच्या सर्वात जवळचे सहकारी होते, एकोणीसशे पंच्याऐंशीचं प्लेनरी सेशन ऑफ काँग्रेस हे मुंबईत फक्त मुरली देवरांमुळे घेण्यात आलं. हा मुरलीभाईंचा पोरगा आहे आणि मुरलीभाई आणि काँग्रेसचं नातं काय होतं हे ज्यांनी काँग्रेसमध्ये काम केलं त्या प्रत्येकाला माहिती आहे. हा बच्चा बच्चा आहे, हा स्वार्थासाठी इथे तिथे गेला आणि इथे तिथे आता बोलतोय.
सिटिंग सीटवरती चर्चा करायची नाही असं एक साधारण समीकरण आमचं ठरलेलं होतं. आता मिलिंद देवराला दक्षिण मुंबईची जागा हवी होती. अरे तिथे शिवसेनेचा खासदार अरविंद सावंत जिंकलाय ना. जेव्हा आपण अलायन्स करतो, काही पक्ष मिळून निवडणुका लढवत लढवत असतात, त्याच्यातलं सर्वात महत्त्वाचं हे असतं की पेशन्स अँड कॉम्प्रोमाइज. आता तुम्हाला राज्यसभा किंवा याच्यावर जायचंच आहे तर मग तुम्हाला सगळे मार्ग मोकळे आहेत ना. मिलिंद देवरा त्यांनी एक मार्ग स्वीकारला. आता स्वीकारल्यानंतर आपल्या मागचा इतिहास तपासून बघा. तुमचा मागचा इतिहास खूप छान आहे, पण तुमच्या वडिलांना स्वर्गात काय वाटत असेल याचा पण विचार करा.
मोदी येतात आहे, अगदी शिव शिंदेच्या शिवसेनेचा उमेदवाराचा प्रचार करतात. राष्ट्रीय समाज पार्टी परभणीत जाऊन ते आव्हान देतात थेट, पंतप्रधान मोदी येतात मित्रपक्षासाठी. दुसरीकडे पहिली फेरी पाच जागा का हो राष्ट्रवादी काँग्रेसचा किंवा ठाकरेंच्या शिवसेनेचा एकाही नेत्याला असं वाटलं नाही पाच काँग्रेसचे उमेदवार गेलं पाहिजे, आपलीच आघाडी आहे. नाही झालं तसं.
असं आहे की शरद पवार हे नागपूरला जाऊन आले, तिथे ते पत्रकार परिषद घेऊन आले, त्यांनी जाता येता सगळ्या मतदारसंघांना भेटी दिल्या. अजून काय करायला पाहिजे? आता ह्या पुढच्या ह्याच्यात ते भंडाऱ्या ह्याला चाललेत, अमरावतीला चाललेत, नंतर ते भंडाऱ्याला चाललेत, त्यांचा दौराच तसा आहे. ते अनेक काँग्रेसच्या आमदारांचा प्रचार, खासदारांचा प्रचार करण्यासाठी जाणार आहेत.
आव्हाड आव्हाडी जाणार, महाराष्ट्रात फिरणार, जो आक्षेप आहे की नाही तेवढं बोलत आहेत.
असं आहे की मला संधी मिळाली तर मी बोलणार नाही असं होणारच नाही. मला वाटतं तुम्ही मला खूप वर्ष ओळखता तुळशीदास गोयठेजी. jitendra awhad स्पष्ट वक्ता आहे, अंदर एक और बाहेर एक असं मी कधी वागत नाही. आता मला असं आहे की प्रत्येक नेत्याला बोलवायचं, कोणाला बोलवायचं त्या तिथल्या स्थानिक नेतृत्वावर असतं.
खरं तर आणखी
मी स्वतःलाच मला बोलवा मला बोलवा मला बोलवा असं काही करणारा माणूस नाही. त्याच्यामुळे मला काय कोणी बोलवलं तिथे जायचं, नाही बोलवलं तर नाही जायचं, त्याच्यात काय मोठं आहे.
म्हणजे बोलवलं जात नाहीये आव्हाडांना.
बोलवलं ना मला. आता कालच यांचा फोन आलेला की माढ्यामध्ये तुझी प्रचंड मागणी आहे जयंत पाटलांचा, माढा आणि सोलापूर या दोन्ही ह्याच्याकडे एक दोन तारखा राखून ठेव तुझ्या. रायगडमधनं मागणी येते, नाशिकमधनं मागणी येते, दिंडोरीमधनं मागणी येते. म्हणजे सभा ॲडजस्ट करून जावं लागतं ना. शरद पवार साहेबांची सभा कधी आहे, कारण का तिथे गर्दी जमवणाऱ्यांनाही तसा त्रास देता कामा नये. एक तर उन्हाळा असा तापलाय की कधी आयुष्यात हे झालं नव्हतं. मला वाटतं या उन्हाळ्याच्या निमित्ताने आणि मुलाखतीच्या मा निमित्ताने मी सगळ्यांना सांगतो की सगळ्यांनी ह्या पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व लोकसंख्या असलेल्या सर्व जणांनी आपल्या घराच्या बाहेर पाच पाच झाडं लावा.
नाही तर पुढच्या पंधरा वर्षामध्ये आपलं टेम्परेचर पन्नास ते पंचावन्न झालेलं असेल. जगणं असह्य. प्रचंड संवेदनशील ही नवीन पिढी आहे आणि त्या नवीन पिढीला तुम्ही ना नोकऱ्या देताय, त्यांच्या एम पी एस सीत घोटाळे होत आहेत, त्यांच्या फीज चोरल्या जात आहेत, तुम्ही त्यांच्या फीज खाताय. एक हजार रुपये फी, एक हजार रुपये, आणि परत परीक्षाही वेळेवर होत नाही, निकालही वेळेवर लागत नाहीत आणि पेपरही फुटतात. अशी तर महाराष्ट्राची अवस्था करून ठेवली आहे. ते बिचारे पुण्याला भीक मागवा आंदोलन करतात. दहा वर्षात भरतीच नाही महाराष्ट्रात. अरे कमीत कमी स्वतःच्या गॅरंटीमध्ये काँग्रेसने सांगितलं आहे की पहिल्याच वर्षी तीस लाख नोकऱ्या देऊ, सगळ्या सरकारी नोकऱ्या जेवढ्या आम्ही दा दिलेल्या नाहीत त्या सगळ्या सरकारी नोकऱ्या उघड करून टाकू. कालपर्यंत अजित पवार अर्थसंकल्प देताना आम्हाला सांगायचे नाही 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 अर्थसंकल्पात मी हे करू शकत नाही, असा निधी देऊ शकत नाही. आम्हाला नियम होते ते जेव्हा आमच्याबरोबर होते. आणि आता प्रत्येक स्वतःच्या आमदाराला बाराशे कोटी पंधराशे कोटी असे पैसे देऊन ठेवलेत. स्वतःच्या तिजोरीमध्ये किती पैसे आहेत हे मला आम्हाला कायम सांगणारे अजित पवार हे आज महाराष्ट्राला सांगावं ना, महाराष्ट्राच्या तिजोरीची परिस्थिती काय आहे, कसा खडखडाट आहे, जीएसटीचं किती पेंडिंग आहे केंद्राकडे सांगावं ना आकडा. स्पष्ट वक्ते अजित पवार यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही गावित ट्रायबल मिनिस्टर यांचा निधी दाबून ठेवलात, त्या बिचाऱ्या गावितांना निवडणूक प्रचार सोडून मंत्रालयात यावं लागलं, तुमची तुमच्या पाया पडाव्या लागल्या आणि नंतर ते आदिवासी मंत्र्याचा तुम्ही निधी सोडला की नाही अजून ते पण मला माहित नाही. आमच्या मंत्रिमंडळात, मी जेव्हा मंत्रिमंडळात होतो तेव्हा के सी पाडवी नावाचे ट्रायबल मिनिस्टर होते. काय उद्धट भाषेत तुम्ही कॅबिनेटमध्ये त्यांच्याशी बोलायचं हे मी स्वतः ऐकलंय. आणि मी ते गरीब सोजवळ थोरातांना तुमच्यासमोर असे हात जोडताना बघितलंय की दादा एवढं बोलू नका, एवढं बोलू नका, त्याला अपमानित करू नका हो दादा. असं छोट्या माणसांना अपमानित करण्यात तुम्हाला फार श्रेष्ठ ज्येष्ठ वाचायचं. ओबीसीचा निधी कुठे जायचा, शेड्यूल कास्टचा निधी कुठे जायचा, ह्याची उत्तरं कधी महाराष्ट्राला तुम्ही देऊच शकणार नाहीत. कारण का तुम्हाला प्रश्न विचारण्याची कोणाच्यात हिंमतच नसायची. हम करे सो कायदा. मी सांगतो की सगळ्या निधीचा अफरातफर तुम्ही करायचे आणि नेहमी तो निधी जो मागासवर्गीयांसाठी असायचा, O B C S C S T, तो निधी नेहमी निधी कापून तो कुठेतरी इतरत्र वळवण्याचं काम तुम्ही करायचे.
कारण का कोणीही केलं तरी शेवटची सही तुमची असते, त्यामुळे सगळी जबाबदारी तुमचीच आहे. म्हणजे तुम्ही किती सामाजिक द्वेषी आहात हे त्याच्यातनं दिसायचं. आणि मी आज बोलत नाही, मी तेव्हापासनं बोलायचो, तेव्हापासनं. हे जेव्हा उघड व्हायचं ना पुरवणी मागण्यामध्ये, हा निधी इथे सरकवला, त्या निधी इथे सरकवला, तुम्हाला अधिकारच काय आहे? आम्हाला मिळालेले पाच रुपये ओबीसीला, त्याच्यातले तीन रुपये तुम्ही आम्हाला देणार आणि दोन रुपये गायब करणार, हा तुमचा अधिकारच नाही. पण तुम्ही करायचे. तुम्ही किती ओबीसी विरोधात विरोधी आहात, तुम्ही किती दिलं दलित विरोधी आहात, तुम्ही किती मागासवर्गीय विरोधी आहात, हे मला विचारा.
खरं तर खूप मुद्दे आहेत, खूप बोलता आलं असतं आणखीसुद्धा, मात्र वेळेची मर्यादा टी व्हीवर पाळावी लागते. जितेंद्रजी, तुम्ही वेळ दिलात, खूप बेधडकपणे बोललात. या संपूर्ण निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा jitendra awhad यांनी याच पद्धतीनं बेधडकपणे बोलत राहावं. जे मुद्दे लोकांचे, विशेषतः एम पी एस सीच्या मुलांचे मुद्दे, की त्यांची जी पिळवणूक होते, छळवणूक होते, त्यावर सुद्धा ते बोललेत. निवडणूक रोख्यांपासून, बेरोजगारीपासून, महागाईपासून, शेतकऱ्यांच्या अवस्थेपासून अनेक मुद्दे असतात समाजात, त्यावर या निवडणुकीत ते प्रचाराचे मुद्दे बनत नाहीत, हेच खरं तर दुःख असतं. ते दुःख करण्याची पाळी महाराष्ट्राच्या जनतेवर, मतदारांवर या निवडणुकीत तरी येऊ नये याच अपेक्षेसह ओपन फोरममध्ये इथंच थांबतो. तुम्ही पाहत राहा pudhari news, आवाज जनतेचा.